हॅलो फ्रेंड, मी ज्योती, Jyoti kichanमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अशी टम अशी फुगणारी पुरी आणि त्यासोबत बटाट्याची रस्सा भाजी, तीही बिना वाटणाची, कशा प्रकारे बनवायची, चला तर पाहूया, रेसिपीला सुरुवात करूया. मी प्रथम एका परातीत 3 वाटी पीठ घेतलं आहे गव्हाचे, त्यासोबत अर्धी वाटी रवा घेतला आहे, व्यवस्थित निवडून चाळून घेतला आहे. आता ह्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे पीठ आपण ज्या प्रकारे आपलं चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे थोडं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे आपले पीठ मळून तयार झालं आहे. एवढंच आपल्याला पीठ मळायचं आहे, जास्त मऊ पण करायचं नाही, जेणेकरून आपला रवा यात व्यवस्थित मुरला पाहिजे. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. आपण भाजी बनवणार आहे त्यासाठी मी 3 बटाटे घेतले आहेत मोठे साईजचे कट करून. त्यासाठी 1 टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, 2 मोठे साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, थोडी कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट आणि जिरं, 2 तमालपत्री आणि एक दालचिनीचा तुकडा. आणि आपल्याला भाजी छान प्रकारे बनवण्यासाठी 1 चमचा मी बेसन घेतला आहे. चला तर भाजीला सुरुवात करूया. प्रथम आपण 1 चमचा तेल घालून गरम करून घेऊया. तेल गरम झाले की ह्यात आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं थोडं गरम झाले की मग ह्यात तमालपत्री, दालचिनी, आलं लसूण हे सर्व घालून मिक्स करून घ्यायचं आहे. जिरं आपलं गरम झालं आहे. आता आपण तमालपत्री, दालचिनीचा तुकडा आणि आलं लसूण हे सर्व घालून छानपैकी मिक्स करून घेऊया. आता ह्यात आपल्याला चिरलेला कांदा, आणि टोमॅटो हे सर्व घालून मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता ह्यात टोमॅटो घातल्यामुळे हे लवकर शिजलं जात नाही, त्यासाठी आपल्याला वरून चवीनुसार मीठ घालायचं, थोडं घालायचं, नंतर भाजी करताना देखील आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणून थोडं घालून घेऊया, जेणेकरून आपलं टोमॅटो लवकर शिजले जातील आणि कांदाही त्यासोबत व्यवस्थित भाजला जाईल. ह्या स्टेपला आपल्याला 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत, त्याही आता ह्यासोबत व्यवस्थित भाजल्या जातील. हिरव्या मिरचीची चव देखील खूप छान असते, त्यामुळे आपण हिरव्या मिरच्या घातल्या आहेत.
कांदा आपला व्यवस्थित भाजला गेला आहे. त्यात आता आपण मसाले घालून घेऊया. मी 1 चमचा चटणी घेतली आहे, 1.5 चमचा चटणी घेतली आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ आता आपण ह्यात पहिला घातलं होतं, त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आता हे सर्व मीठ मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ह्यात आता आपल्याला हा 1 चमचा बेसन घालून घ्यायचा आहे. हे देखील छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आणि ह्यात आता आपल्याला थोडं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या प्रकारे भाजी बनवायची आहे, जास्त घट्ट किंवा पातळ, त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा ह्यात वापर करा. पहा, आता आपले मसाले व्यवस्थित असे एक प्रकारे शिजले गेले आहेत. आता ह्यात आपल्याला हे सर्व बटाटे घालून घ्यायचे. शिजलेलेच बटाटे आपले आहेत, त्यामुळे आता जास्त शिजवण्याची काही गरज नाही. आता ह्याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. मी आणखीन थोडे पाणी घालत आहे यात. मला थोडंसं पातळ भाजी बनवायची आहे. आता ह्याला प्लेट एक झाकून मस्त अशी उकळी आणून घेऊया. एवढं प्रमाण बास होतं. आता यावर थोडी कोथिंबीर घालूया आणि त्याला वाफ एक छान अशी उकळी आणून घेऊया. मिनटं झाले आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपली ही बिना वाटणाची बटाटा रस्सा भाजी बनवून तयार झाली आहे. आता ही भाजी आपण साईडला ठेवू आणि आपल्या पुऱ्या बनवून घेऊया. पीठ आता आपलं व्यवस्थित मुरलं गेलं आहे. हेच आता आपल्याला अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे. त्यासोबत ही मी कढई तेल घालून गॅसवर ठेवलं आहे, जेणेकरून तेलही गरम झालं पाहिजे. सोबतच आपण पुऱ्या देखील भाजून घेणार आहे. आता हे गोळे अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. जास्त पातळही बनवायचे नाहीत, जेणेकरून आपली पुरी फुगली पाहिजे.
आता आपल्या पुऱ्या बनवून तयार झाल्या आहेत. आता आपलं तेल गरम झालं का ते पाहू. हे पहा, तेल आपलं गरम झालं आहे. आता ह्यात आपण पुऱ्या तळून घेऊया. गॅस आपल्याला हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला पुरी भाजायची नाही. हाय फ्लेमवर ठेवल्यामुळे काय होते की आपली पुरी चटकन भाजली जाते आणि पीठ जास्त तेल ओढत नाही आणि छान अशा पुऱ्या आपल्या भाजल्या जातात. त्यामुळे आपल्याला हाय फ्लेमवरच पुऱ्या सर्व भाजून घ्यायच्या आहेत. आणि तेलात पुरी सोडली की त्याला हळूहळू हळू असं दाबून घ्यायचं, जेणेकरून चोही बाजूने आपली पुरी व्यवस्थित अशी फुगली जाते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पुऱ्या भाजून घ्यायच्या आहेत. आणखीन एक तुम्हाला सोडून दाखवते. मस्त अशा टम अशा आपल्या ह्या पुऱ्या फुगतात. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, बनवायला खूप इझी आहे. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम कमी तेलकट अशा ह्या आपल्या पुऱ्या बनतात. अशा पटपट पटपट भाजून घ्यायच्या, म्हणजे आपल्या सर्व पुऱ्या बनवून तयार होतात. एकसारख्या पुऱ्या बनतात आपल्या. आपल्या सर्व पुऱ्या बनवून अशा प्रकारे तयार झाल्या आहेत. तर हे पहा, हे आपली बिना वाटणाची बटाट्याची रस्सा भाजी आणि ह्या पुऱ्या खायला खूप छान टेस्टी आणि मस्त अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.